नमस्कार, आकाशम मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मतदानाच्या एक दिवस आधीच ठाकरे गटाला धक्का, डोंबिवलीतील नाराजींचा शिंदे गटाला फायदा. दोन हजार पाचशे अठरा केंद्रावर आज मतदान पथके रवाना, उद्याच्या मतदानासाठी सज्ज. मराठी हिंदी गाणी गाणाऱ्या प्रसिद्ध गायकाने गमावलेला आवाज, दोन वर्षांनी केला खुलासा. युगेंद्र यांच्या वडिलांच्या शोरूममध्ये पोलिसांची शोधमोहीम, बारामतीमध्ये खळबळ. ओळखपत्र ठेवा, लागलीच घ्या हजार, औरंगाबादमध्ये दोघांना पकडले. या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार लढवत नाहीयेत निवडणूक, काय आहेत कारणे? मोदी, ठाकरे, पवार, शिंदेंनी मैदान गाजवलं, सोलापुरात कुठे कोणत्या नेत्याच्या सभा झाल्या जाणून घ्या. भयानक समुद्रकिनारी बसलेल्या मायलेकी अचानक लाट आली आणि थरकाप उडवणारा व्हिडिओ. राहुल गांधी हाजीर हो, पुणे न्यायालयाने बजावला समन्स, दोन डिसेंबरला हजर राहण्याचे आदेश, नेमकं प्रकरण काय? बारामतीमध्ये मोठी घडामोड, श्रीनिवास पवार यांचा शरयू मोटर्समध्ये पोलिसांकडून सर्च ऑपरेशन. हिंगोलीमध्ये उमेदवारांवर जीवघेणा हल्ला. मुजोरी भक्ताला सुरक्षा रक्षकाची मारहाण, मंदिरातील संतापजनक व्हिडिओ व्हायरल. काँग्रेस आणि भाजपा कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा, जोरदार हाणामारी आणि खुर्च्या फेकल्या. जेठालालचं भांडण पेटलं, निर्मात्यांची पकडली कॉलर, नंतर दिली शो सोडण्याची धमकी. फडणवीसांचा महाराष्ट्र धर्माशीच द्रोह, मोदी शहांनी उघडपणे ठाकरेच. देशासाठी काय पण, इंदिरा गांधींनी का दान केलेले स्वतःचे सोन्याचे दागिने, जाणून घ्या नक्की काय घडलं. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाशम मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा.